ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अनेक तरुण तरुणी आंबट शौकीन, नृसिंहवाडीत अनेक लॉजवर गोरख धंदा. नृसिंहवाडी हे देवस्थान असल्याने महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा येथून अनेक भाविक दत्त दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी असलेल्या लॉजवर अनेक तरुण तरुणी आंबट शौकीन या ठिकाणी येत असतात. यामुळे दत्त देवस्थान असलेल्या नृसिंहवाडीला गालबोट लागत आहे.
या ठिकाणी शिरोळ पोलीस ठाण्याचे दूरक्षेत्र कार्यालय असून येथील पोलिसांचे या लॉज मालकांना अभय असल्याचं बोललं जाते. दत्तभक्त या ठिकाणी दर्शन घेऊन विसावा करण्यासाठी थांबत असतात. अशा आंबट शौकीनांच्यामुळे कुटुंबियांसह येणाऱ्या दत्तभक्तांची अडचण होत आहे. या ठिकाणच्या अनेक प्रामाणिक असलेल्या लॉज चालकांनाही या ठिकाणी लॉजवर सुरू असलेल्या गोरखधंद्यामुळे व्यवसायावर परिणाम होत असून अनेक जट भक्त जयसिंगपूर, सांगली, मिरज या ठिकाणी वास्तव्यास राहत आहेत. या ठिकाणी सुरू असलेला गोरखधंदा बंद करावा, अन्यथा येथील नागरिक व परिसरातील दत्तभक्त आंदोलन करण्याच्या पावित्र्यात असल्याची माहिती समोर आली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी.